हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. आज रुटीन चालू केलं आहे संध्याकाळचं, तर संध्याकाळचं रुटीन शूट करत आहे. तर 3 केळं भरपूर दिवस झाले पडलेली होती आणि जास्त पिकल्यामुळे त्यांना कोणी खात पण नव्हतं. अदितीला पण थोडी अशी हिरवी असलेली, थोडी कच्ची असलेली केळी आवडतात आणि ही जास्त गोड पण लागतात आणि अशी कापसासारखी अशी नरम झालेली असतात, तर ते कोणालाच आवडत नाही. म्हणून म्हटलं 3 केळं फेकून देण्यापेक्षा मस्त आज त्याचा केक बनवूया. तर इथं 3 केळं घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 3/4 कप साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर ब्लेंडरने मी छान असे ब्लेंड करून घेतलेले आहे. पातळ होऊन जाते साखर मिक्स झाल्यानंतर केळामध्ये. त्याच्यानंतर हाफ कप मी इथं घेतलेला ऑइल आणि 1 टीस्पून मी इथं आपलं एसेन्स घेतलेलं आहे, आपलं व्हॅनिला एसेन्स इथं घेतलेलं आहे. तर माझा हाफ टीस्पून आहे म्हणून मी 2 घेतलेले आहेत. तर आपल्याला 1 टीस्पून घ्यायचा आहे किंवा आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तर हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आता. आणि आपल्याला जे आपले मैदा घ्यायचा आहे आणि मी इथं अर्धा मैदा आणि अर्धा मी इथं आटा घेणार आहे, म्हणून 3/4 कप मी मैदा घेतलेला आहे आणि 3/4 कप मी हा आटा घेतलेला आहे. हा जर्मन आटा आहे, तुम्ही आपल्या घरातला जो आटा तुम्ही चपातीसाठी वापरता तो पण तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी 3/4 कप मैदा आणि 3/4 कप आटा घेतलेला आहे आणि आपल्याला 1 टीस्पून इथं मी बेकिंग सोडा यूज करत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं माझा हाफ टीस्पून आहे म्हणून मी 2 वेळा घेत आहे. तर 1 टीस्पून इथं मी घेतलेला आहे बेकिंग सोडा आणि 1 टीस्पून मी घेतलेला आहे इथं बेकिंग पावडर. तर तुम्ही बघितलं असणार बेकिंग सोडा पण मी घेतला, तर असं बोट फिरवून घेतलं, प्लेन करून घेतलं, एकदम शीक लोट नाही घ्यायचं, थोडं प्लेन करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर थोडं चवीपुरतं किंचितसं मीठ, किंचित एकदम थोडंसं मीठ टाकायचं त्यामध्ये. आणि आता मैदा आणि आपला जो आटा आहे तो मी ब्लेंडरनी थोडं ब्लेंड करून घेते. आपल्या ऑइल आणि ते केळ्यांचं ते मिश्रण केलेलं त्यामध्ये मी टाकते. पण आपल्याला या टाईमला जास्त ब्लेंड नाही करायचं, थोडं हलकंसं ब्लेंड करायचं आहे. फक्त आपल्याला ते आटा आणि मैदा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी काळे मनुके घेतलेले आहे. आवडीनुसार तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट्स इथं टाकू शकता, अक्रोड किंवा काजू बदाम असं पण टाकू शकता. माझ्याकडे थोडे मनुके होते तर मी मनुके टाकून घेतलेले आहे. इथं मी टेनला जो आपला बेकिंग पेपर लावून घेतला आहे आणि खालून थोडा ऑइल लावून मी पेपर लावले, जेणेकरून जो पेपर आहे तो आपला चिटकून राहतो छान. आता जे सर्व आपण मिश्रण केलेलं आहे ते बॅटर आपल्याला केकचं बॅटर छान असं टाकायचं आणि टॅप करायचं, जेणेकरून जी एअर आहे ती सर्व निघून जाईल. तर इथं मी 15 मिनिट प्रीहीट केलेलं आहे बेक ओव्हन. तर 15 मिनिट मी 150 to 200पर्यंत तुम्ही प्रीहीट करू शकता. आणि त्याच्यानंतर इथं आता मी केक ठेवलेला आहे आणि 15 मिनिट प्रीहीट आणि त्याच्यानंतर 170 ते 180पर्यंत आपल्याला केक बेक करायचा आहे 40 मिनिट. तुम्हाला कमी जास्त टाईम लागू शकतो, कारण जे माझं बेक ओव्हन आहे ते थोडं मोठं आहे, तर याला जास्त पण टाईम लागू शकतो. कधी टेम्परेचर कमी जास्त होते तर तुम्हाला पण तसं कमी जास्त टाईम लागू शकतात. तर तुम्ही चेक करून जे काही आपलं केक करायचं किंवा 30 मिनिट झाल्यानंतर तुम्ही तुमचा केक चेक करू शकता. तर इथं माझं सर्व केक वगैरे ठेवून दिलेलं आहे. तर मी आता जी केक बनवला होता तिथं थोडीशी क्लिनिंग करत आहे, कारण जे केळी वगैरे मी जेव्हा ब्लेंड केलं थोडे शितोडे इकडे तिकडे उडले होते, त्याच्यामुळे काय होतं ना थोडं उन्हाळ्याचा असा चिकटपणा इथं येतो आणि लगेच मग त्याला असे बारीक बारीक जे माशा असतात त्या लागतात, म्हणून मी सर्व क्लीन करून घेतले आणि स्वयंपाकाची तयारी चालू केली त्याबरोबर. तर आज थोडी मेथी लावलेली होती मी गॅलरीमध्ये, तुम्ही बघितलं असणार. तर थोडे याचे मी पराठे बनवले होते आणि थोडी मेथी बाकी होती, तर म्हटलं आज मस्त मलाई मटर मेथी आपण बनवूया. हां, तर आणि मुली तिथं गॅलरीमध्ये आमची जी जर्मन आजी आहे त्यांच्याबरोबर गप्पा करत बसलेली आहे. आजी खाली बसलेली आहे त्यांच्या गार्डनमध्ये आणि वरून मुली गॅलरीत बसून त्यांना त्यांच्याबरोबर गप्पा करत आहे. तर इथं आपला केक होत आहे, अजून बाकी छान फुललेला आहे आपला केक. तर इथं मी झटपट आपले जे भाजी आहे ते बनवून घेते. तर इथं 2 कांदे घेतलेले आहे, उभे कापून घेतलेले आहे आणि कांदे छान थोडेसे परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. कांद्याबरोबर मी थोड्या 4-5 लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहे. आणि आता इथं मी एक तेजपत्ता घेतलेला आहे, 2 आपल्या ज्या ग्रीन इलायची असतात त्या घेतलेल्या आहे आणि 2 लवंग घेतलेले आहे आणि त्याचबरोबर 10-12 मी इथं काजू घेतलेले आहे आणि एक टोमॅटो घेतले. 2 कांदे जर घेतले तर एक टोमॅटो घ्यायचं, हे माझं नेहमीचं मेजरमेंट आहे. तर 2 कांदे घेतले म्हणून मी एक टोमॅटो घेतले आणि कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण उभे उभे कापून घेतलेले मी, कारण की आपल्याला हे नंतर ब्लेंड करायचं. हे जे आपलं कांदा टोमॅटो छान असा सॉफ्ट झाल्यानंतर आता मी याला बाजूला ठेवते आणि थंड झाल्यानंतर छान अशी त्याची एक पेस्ट करून घेते. तर वाटण जे आहे ते मी बाजूला ठेवलं थंड होण्यासाठी. तोवर इकडे मी आटा लावून घेत आहे. तर आज मी भाजीबरोबर चपात्या न करता म्हटलं थोडे फुलकेच करूया. काही काही भाज्या अशा असताना त्याच्याबरोबर फुलके छान लागतात, म्हणून चपात्या न करता आज मी थोडे फुलके करून घेणार आहे, म्हणून आटा मी लावून ठेवला त्याच्यासाठी. आणि वाटण जे आहे ते वाटण पण मी करून घेतलं. तर एकदा आता मी चेक करते की केक झाला आहे की नाही. 40 मिनिट झालेले आहे, चेक करून बघते. तर मी सुरी लावून बघितली तर सुरी क्लीन आली, म्हणजे आपला केक हा झालेला आहे. तर केक हा मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवते, कारण की गरम गरम जेव्हा आपण केक काढतो तेव्हा तो थोडा तुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून थोडा थंड होऊ द्या आणि नंतर मग केक काढा. तर तिकडे केक मी थंड होण्यासाठी काढून ठेवला बाजूला आणि इकडे आपलं वाटण पण तयार करून घेतलं आहे. छान बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. ऑइल घेतलं आहे, एक तेजपत्ता टाकलेला आहे आणि जे वाटण आहे ते वाटण टाकून वाटणला मी लगभग 1 ते 2 मिनिट परतून घेतलेले, कारण टोमॅटो आणि कांदा छान आपलं ऑलरेडी झालेलं होतं. तर यामध्ये आपले जे ड्राय मसाले असतात ते टाकून घेते.
म्हणजे धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट चवीनुसार तुम्ही टाकू शकता, जसं तुम्हाला कमी जास्त पाहिजे तसं, हळद आणि थोडासा गरम मसाला, कारण इथं आपण अख्खे जे खडे मसाले ते पण घेतलेले म्हणून किंचितसा गरम मसाला घेतलेला आहे. आणि आपल्या वाटण जे आहे त्याला छान तेल सुटल्यानंतर त्यामध्ये मी मेथी टाकून लगभग 5 मिनिट छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्या वाटण. छान तेल सुटल्यानंतर मग मेथी टाकून द्या. तर इथं माझ्याकडे जे फ्रोझन मटर होते, वाटाणे होते, तर ते मी पाण्यात भिजत घातले होते आणि थोडे ते टाकले. तुमच्याकडे जर आधी म्हणजे फ्रेशवाले असतील तर थोडं आधी टाका, म्हणजे ते मटर पण छान असे शिजून जातील. तर मेथी आणि मटर टाकल्यानंतर मी थोडं परतून घेतलं आणि नंतर घरातली जी आपली दुधावरची साय असते तेच साय घेतली मी 2 चम्मच आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जी साय आहे छान अशी 2 ते 3 चम्मच असे छोटे आपले पोहेचे चम्मच असतात ते 3 चम्मच मी दूध टाकलं आणि छान अशी मिक्सरचं भांडं म्हणजे भांड्यात फिरवून घेतली, म्हणजे अशी छान बाहेरची जशी क्रीम येते cooking क्रीम तशीच आपली ही घरी तयार होते. तर भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी मस्त भांडं पण त्या भांड्याचं पाणी पण त्यामध्ये टाकून घेतलं आणि आवडीनुसार तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे, थिक पाहिजे का पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथं आपली भाजी पण तयार आहे. चवीनुसार यामध्ये मी आता मीठ टाकून घेते आणि मी ऑलरेडी मेथी फ्रेश टाकलेली, पण माझी थोडी कमी होती ना म्हणून मी थोडी कसुरी मेथी टाकत आहे. आणि कसुरी मेथी आपली मेथी जी ड्राय असते त्याची चव थोडी वेगळी येते म्हणून थोडी कसुरी मेथी टाकून घेतली. आणि फ्रेश अशी कोथिंबीर आपल्या गार्डनमध्येच पेरली होती, ते फ्रेश कोथिंबीर मी इथं टाकून घेतली. आणि इथं मस्त आपली जी भाजी आहे ती तयार आहे, छान क्रीमी अशी दिसत आहे मस्त. तर इकडे केक पण मस्त थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. केक पण खूप छान दिसत आहे. माहिती नाही माझ्या बेक होऊनचा ना एक प्रॉब्लेम होत आहे आता, एका साईडला राईट साईडला बेक होऊन थोडं जास्त गरम होते आणि त्या साईडला जर म्हणजे ब्रेड वगैरे काही पण मी बेक केल्यानंतर आता केक पण तुम्ही बघू शकता एका साईडनं जास्त थोडा झालेला आहे आणि एका साईडनं जो आहे तो कमी आहे थोडा. ब्रेड पण तसेच होतात, ज्या एका साईडचे राईट साईडचे ना जरा जास्तच होता आणि इकडच्या साईडनं कमी होता, माहिती नाही काय प्रॉब्लेम होत आहे त्याच्यामध्ये. तर आपला केक पण छान झालेला आहे आणि मस्त चवीला पण छान झालेला होता. म्हटलं 3 केळं फेकून दिल्यापेक्षा, कोणीच खात नव्हतं <laughs> त्याला, म्हटलं फेकून दिल्यापेक्षा केक केला तर मग सर्व थोडं थोडं खातील, मुलीं पण आवडीने खाता. त्याच्यासाठी मग मी पूर्ण मैदा न यूज करता मग मी थोडं त्यामध्ये आटा यूज केला, कारण की तेवढंच मग छान. यामध्ये तुम्ही साखरेऐवजी जॅगरी पण टाकू शकता, गूळ पण टाकू शकता, पण माझ्याकडे गूळ थोडा कमी असल्यामुळे मग मी साखरच यूज केली. तर मुलींना केक दिला. इकडे आपली भाजी पण मस्त तयार आहे.
मुलींना केक दिला खाण्यासाठी, त्या तिकडे खात बसलेल्या आहे. आणि आता जे फुलके आहे ते सर्व फुलके मी करून घेते. 6:45 वाजलेले आणि माझा स्वयंपाक सर्व झालेला आहे. मुली माझ्याजवळ खाली बसून बुक वाचत आहे. <laughs> तर तिच्या अंगावरती मी थोडं रुमाल धुवून घेतला, तर आधी तिच्या अंगावरती 1-2 थेंब पाण्याचा उडला तर ते ओरडत होती. सर्व जे किचनचं आहे ते मी आवरून घेतलेलं आहे. अदितीचे बाबा अजून आलेले नाही, 15-20 मिनटामध्ये ते पण येतील. तोवर मी जे भांडे वगैरे डिशवॉशरला लावायचे ते डिशवॉशरला लावून किचन वगैरे सर्व क्लीन करून ठेवते आणि मुलींना जेवायला देते. म्हणजे जेवण करून त्या लवकर झोपतात आणि सकाळी पण त्यांना लवकर उठायचं असते. 8:30पर्यंत त्यांना किंडर गार्डनला जायचं असतं, म्हणून रात्री प्रयत्न करते त्यांना लवकर झोपवायचा. म्हणून आज अदितीच्या बाबाला थोडा उशीर होत आहे, नाही तर 7पर्यंत ते येतात. तर मुलींना आधी जेव घालून देते आणि नंतर अदितीचे बाबा आल्यानंतर मग आम्ही जेवण करू. तर इथं मुलींना वाढून देते मी मस्त. त्यांना तोंडी लावण्यासाठी कांदा आणि गाजर कापून दिलं. इथं मस्त आपलं मेथी मटर मलाई ची भाजी दिलेली आहे. त्याच्याचबरोबर आज फुलके केले, तर त्यांना थोडं मी तूप लावून देते. तूप लावल्यानंतर ना छान लागतं त्यांना चवीला. अन्वी नुसतंच जर तूप लावून दिलं ना तर असे गोल करून खाते अन्वी. तर घरी मी तूप बनवले आहे, घरच्या तुपाची चव काहीतरी वेगळीच असते. तर त्यांना छान असं तूप लावून देते आणि त्यांना खाऊ घालते आता, त्यांना जेवण करायला देते. तर लगभग 7 वाजले असणार, अदितीचे बाबा अजून पण आलेले नाही. तर अशा दोन रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. आशा करते दोन्ही रेसिपी तुम्हाला आज आवडल्या असणार आणि आजचं माझं रुटीन तुम्हाला नक्कीच आवडलं असणार. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. दोन्ही रेसिपी करून बघा कशा झाल्या, कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.